शहरास पाणीपुरवठा करण्यात येणाऱ्या जलवाहिनीचं लांबोटी इथं दुरुस्तीचं काम हाती घेण्यात येणार आहे. याचा परिणाम पाणीपुरवठ्यावर होणार असून नागरिकांनी सहकार्य करण्याचं आवाहन करण्यात आलं आहे.
सोलापूर शहरास पाणीपुरवठा करणाऱ्या उजनी ते सोलापूर दरम्यानची मुख्य पाईपलाईन लांबोटी पुलाजवळ नादुरुस्त झाल्यानं मोठ्या प्रमाणात पाण्याची गळती होत आहे. या गळती दुरुस्तीच्या कामाकरता गुरुवार दिनांक वीस फेब्रुवारी रोजी सोलापूर महानगरपालिकेमार्फत काम हाती घेण्यात येणार आहे. गळती दुरुस्तीचं काम पूर्ण करण्यासाठी बराच कालावधी लागणार असल्यानं उजनी येथून पाण्याचा उपसा होणार नाही. या कामामुळं पाकणी जलशुद्धीकरण केंद्र येथून पाण्याचा उपसा कमी होणार असल्यानं वीस फेब्रुवारी रोजीचा शहरातील काही भागातील पाणीपुरवठा उशिरा, कमी वेळ, कमी दाबानं होईल. तसंच उजनी पाईपलाईनवरून आणि शहर गावठाण भागातील पाणीपुरवठा एक रोटेशन एक दिवसानं पुढं जाणार आहे. तरी नागरिकांनी उपलब्ध पाण्याचा वापर काटकसरीनं करून पालिकेला सहकार्य करावं असं आवाहन आरोग्य अभियंता सोलापूर महानगरपालिका यांनी केलंय.